Pachora शहरातील कृष्णापूर येथील रहिवासी किशोर पाटील, वय अंदाजे 45 वर्ष, यांचा दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास रेल्वे अपघाती मृत्यू झाला. किशोर पाटील हे Pachora शहरातील कृष्णापुरी येथील रहिवासी होते. Pachora ते गार्डन दरम्यानच्या Pachora शहरातील रेल्वे ओव्हरब्रिज खालील खंबा किलोमीटर क्रमांक 371/8 नजीक वंदे भारत या धावत्या रेल्वेखाली ते सापडल्याने त्यात त्यांचा चेंदामेंदा झाल्याची दुर्दैवी घटना घडली. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासन व स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह जयमल्हार रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांच्या मदतीने शवविच्छेदनासाठी Pachora ग्रामीण रुग्णालयात नेला होता. ही आत्महत्या की अजून काही, त्याचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. या प्रकरणाचा पुढील तपास रेल्वे पोलीस हवालदार लक्ष्मण पवार यांकडून सुरू आहे. मृत किशोर पाटील यांचे पश्चात पत्नी, दोन मुले, आई वडील असा परिवार असून त्यांच्या आकस्मिक निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे कृष्णापुरी परिसरात हळहळ व्यक्त होत असून शोककळा पसरली आहे. याबाबतची अधिकची माहिती आज दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.